यंदाची घटस्थापना 2025 ही 22 सप्टेंबर 2025 रोजी सुरू होणार असून त्याच्या पुढे 9 दिवस आपण नवरात्र साजरे करणार आहोत. घरामध्ये देव बसणार आहेत. या 9 दिवसामध्ये आपण फुले, पाने, फळे असे भरपूर साहित्य पूजेसाठी वापरतो. परंतु 9 दिवस संपल्यानंतर या निर्माल्याचं काय करायचं बरं? घटस्थापनेमध्ये आंब्याचे, पिंपळाचे, वडाचे, उंबराचे आणि गुळाचे पान हे 5 पल्लव वापरले जातात. जर हे 5 पल्लव उपलब्ध नसतील तर केवळ आंब्याची पानेही वापरली जातात. पूजेमध्ये विविध प्रकारची फुले आणि फुलांचे हार अर्पण केले जातात. हे देवीला प्रसन्न करण्यासाठी महत्त्वाचेच मानले जाते. पूजेमध्ये फुलं असणे हा एक फार महत्त्वाचा पूजेचा भागच आहे. फुलांशिवाय पूजा तर अपूर्णच असते. त्याचप्रमाणे बेलपत्र आणि दुर्वा यांसारख्या पवित्र वनस्पतींचाही पूजेसाठी वापर होतो. परंतु या सर्वाचे नंतर करायचे काय? देवी देवतांना वाहून शिळे झालेले फुले, हार आणि इतर पवित्र वस्तू जसे की बेल, शमी, दुर्वा यास निर्माल्य असे म्हणतात. तर या निर्माल्याचे पुढे घटस्थापना झाल्यानंतर, नवरात्र संपल्यानंतर काय करावे? ते इकडे तिकडे टाकून थोडीच ना चालणार आहे, कारण ते पूजेचाच एक भाग असतात आणि त्यामुळे ते पवित्र झालेले असतात. तर त्याची विल्हेवाट लावणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. या निर्माल्याचे तलावात किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन केले जाते असे शास्त्र सांगते. परंतु आपली आधुनिक पद्धत कोणती? सध्या अनेक जण निर्माल्याचा उपयोग कंपोस्ट खत बनवण्यासाठी करतात, जेणेकरून पर्यावरणाची स्वच्छता राखली जाईल. जर निर्माल्याचे विसर्जन आपण तलावात किंवा वाहत्या पाण्यात केले तर पाणी दूषित होऊ शकते ना, आणि ते दूषित पाणी कधीही हानिकारकच. पवित्रता. देवी देवतांना अर्पण केलेले असल्याने निर्माल्य पवित्र मानले जाते आणि त्याचे पायदळी तुडवणे टाळले जाते. अशा प्रकारचे निर्माण झालेले हे निर्माल्य आपण नेमकं काय करायचं बरं? तर वाहत्या पाण्यात किंवा तलावात तुम्ही विसर्जन करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्याचे कंपोस्ट खत बनवू शकता, जेणेकरून ते आपल्याला पुढे उपयोगीसुद्धा पडेल. आणि जर तुम्हाला कंपोस्ट खत बनवणे शक्य नसेल तर तुम्ही एखादे मोठे झाड किंवा डेरेदार वृक्ष बघून ज्या ठिकाणी कुणीही जाणार नाही, कुणीही पोहोचणार नाही, त्याच्या खाली असलेले साहित्य पायदळी तुडवले जाणार नाही, अशा मोठ्या वृक्षाखाली तुम्ही ते एका जागी ठेवू शकता, जेणेकरून नंतर त्याचे विघटन होऊन ते मातीमध्ये मिसळून जाईल आणि ते झाडासाठी त्याचे खतच तयार होईल. परंतु जर तुमच्याकडे वाहते पाणी जवळ असेल, तलाव असेल, विहीर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये विसर्जन केलेले केव्हाही चांगले. परंतु जर तुमच्या आजूबाजूला असा कोणताही पाण्याचा स्रोत नसेल आणि कंपोस्ट खत बनवणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. एखादे मोठे झाड बघून, डेरेदार वृक्ष बघून, जिथे कुणीही पोहोचणार नाही त्याच्या पायाखाली म्हणजेच त्याच्या बुंद्यापाशी ते सर्व आपण साहित्य ठेवू शकतो, जेणेकरून ते नंतर हवेमध्ये मातीमध्ये विसळून जाईल आणि एक प्रकारचे त्याचे खतच तयार होईल. परंतु लक्षात ठेवा, हे देवीचं निर्माण झालेले निर्माल्य अतिशय पवित्र असते, ते कुठेही टाकू नका. श्री स्वामी समर्थ.